2100 रुपये चालू केले.
2100 रुपये देणार होते, पण ते पण नाहीये.
हा, ते पण नाही.
आणि लोकांना आशा होती की आपल्याला 2100 रुपये मिळतील या सरकारमुळे.
हा,
तुमचे पहिले पैसे मिळालेत का?
नाही, पैसे नाही मिळाले पहिले आम्हाला कसलेच.
अच्छा
सारख्याच आहे ना सरकारच्या बहिणी, का वेगवेगळ्या आहेत, चुलत आणि सख्या असं नको म्हणतायत.
अच्छा, चुलत सख्खे असं होतंय.
होतंय सावत्र.
हा, अरे बापरे,
सावत्र आणि सख्या बहिणी चाललेला आहे, ते वाद करताय सरकार म्हणे. निवडणुका होस तर गोड बोलले आणि आता मग
मग निवडणुकीत काही परिणाम झाला का याचा?
हो झाला ना, भरपूर परिणाम झाला ना, भरपूर परिणाम झाला
हो, झाला ना. निवडून आल्यावरती त्यांनी सगळं
हा,
निवडणुकीमुळे, भरपूर परिणाम झाला ना, कारण
झाला,
कारण की आता त्यांचं पैसे जास्त जात आहेत ना, म्हणून त्याच्यामुळे त्यांनी आता व्हेरिफिकेशन चालू.
पैशामुळे सगळ्यांनी
पण निवडणुकीत काय झाला का परिणाम
निवडून आले ना, आता आपली सरकार निवडून आली ना, मग परिणाम झाला.
लाडक्या बहिणींमुळे?
हो, झाला भर.
तुम्ही सगळ्यांनी मत दिली.
मग आम्ही मतं दिली म्हणून तर ते निवडून आले ना. मतं जर कोण दिलं नसतं तर ते निवडून कसे आले असते बरं?
बरोबर आहे.
होय हो दादा,
आणि आधी 2100 रुपये चालू केले.
आणि 2100 रुपये देणार होते, पण ते पण नाहीये.
हा, ते पण नाही.
आणि लोकांना आशा होती की आपल्याला 2100 रुपये मिळतील या सरकारमुळे.
हा, निवडून दिलं, संपलं 2100 रुपये.
1500 तर मिळतातच आहे, पण आता 2100 रुपये पण मिळणार या आशेने महिलांनी सगळ्या महायुतीला मतदान केलं.
इलेक्शन मतदान केलं ना त्यांनी सगळ्यांनी.
अच्छा
मी काय म्हणते माहिती का, हे सरकार काय म्हणलं माहिती आहे का, जवळ आम्ही म्हणजे ह्याच्यावरती आहे ना 5 वर्ष तोपर्यंत मिळेल, तिथून पुढे बंद.
अच्छा, म्हणून तुम्ही मत दिलं?
आम्हाला दिलं नाही बाबा, माझा नवरा मत हा म्हणून लोक तिकडे गेले जास्त पळत, हे मी पहिलं सांगते.
नाही नाही, मत. हा,
कारण कसं
खरं सत्य भावना म्हणजे तीच आहे का नाही?
लोकांना आशा
अच्छा
तू सांग, लोकांना असे दाखवायची, मत घ्यायचं आणि बाजूला व्हायचं ना,
दाखवली आणि नंतर
अच्छा,
ही खरी गोष्ट आहे का नाही?
लोकांना आशा दाखवली ना की आम्ही तुम्हाला 2100 रुपये देईन, तुम्ही आम्हाला निवडून द्या, हे करून द्या, ते करून द्या. पण आता ते नंतर ना हे करतात ना, आशा दाखवून परत बाजूला झाले ना.
म्हणजे आशा दाखवून त्यांनी परत हे करायला लागलं.
पण ते आता काय म्हणतायत?
म्हणतात की कार दाखवा तुमचं, कार तर फोर व्हीलर
फोर व्हीलर असणाऱ्या
कार आहे का तुमच्यापैकी कोणाच्या घरी?
आमच्याकडे कोणाकडेच नाहीये.
नाही, आमच्याकडे कुणाकडेच नाही.
मग काय हरकत आहे म्हणजे?
इथं सगळे आहे ना परिस्थितीवाले लोक आहेत.
हा,
काही नाही, पण बाकीच्यांना बी मिळलं पाहिजे ना तुमच्या
कसं होणार?
अच्छा,
ह्याच्यातनं. असं कारवाल्यांचं तुम्ही आत्ता काढलंय, ह्याच्या अगोदर काढायचं होतं ना ज्यावेळेस.
नाही नाही, कारवाले जरी असले तरी पण त्यांनाही
आणि उत्पन्नाचा दाखला सगळ्यांकडे आहे का तुमच्या? 2.5 लाखांचा?
सांगितल्यानंतर सांगितल्यावर आम्ही लगेच
सगळ्यांकडे आहे.
पहिलं उत्पन्न दाखला मागितला होता, तो कॅन्सल केला नाही का, गर्दी खूप झाली, आता ही
काढू.
हो.
कधी मिळणार, तो कॅन्सल केला. मग रेशनिंग कार्ड किंवा काय ते अजून हा रेशन कार्ड ठेवायला सांगितले, दाखवायला सांगितले होते, त्याच्यावर आम्ही फॉर्म भरले सगळे.
अच्छा,
आणि मतदानाचं कार्ड.
हा, मग आता पडताळणी करायची म्हणजे की उत्पन्न दाखला घ्यावा लागेल पहिलं.
उत्पन्नाचा दाखला घ्यावा लागेल. म्हणून सगळ्या महिलांकडे आहे का उत्पन्न?
हो, आहे की, आहे की.
असतं का?
असतील असे नाही, सगळ्यांकडे असतील असं
आम्ही काढले.
काढायला लागेल तो, काढायला लागेल.
काढायला लागणार आम्हाला. हा, काढायला लागणार आहे का? तर सगळ्यांकडे नाहीये मग.
अच्छा, काढू शकतील ना सगळ्या महिला?
काढू शकतील.
पण बाबा मेन गोष्ट म्हणजे माझ्याच मागे गेलेले 20 वर्ष पूर्ण झाली. काय माझी एक मुलगी आणि एक मुलगा आहे, बास, कोण नाही आम्हाला बाकीचं.
काय
मग उत्पन्नाचा दाखला मागितला तर तुम्ही देऊ.
हो, देऊ देईल ना.
अच्छा.
हो, देईल.
आता उत्पन्न कमी असल्यावरती देणारच ना आम्ही मग, कारण आम्हाला घरात सारखे लागतात, तर दवाखान्याचा खर्च आहे, मुलाचं शिक्षणाचं आहे, त्यांना अजून जॉब नाही, सगळं बघायला लागतं ना.
हरकत नाही. यांनी पात्र त्यांनी काढले ना, चारचाकी आहे का, येऊन सगळं चेकअप केलं तरी चालेल असं आहे.
अच्छा, काय हरकत नाही ज्यांना भीती.
म्हणजे आम्हाला काही भीती नाही आहे. हो, आम्हाला काही हरकत नाही. हो.
अच्छा,
नाही, आमच्या इथले आम्ही सगळे परिस्थितीवाले दादा.
म्हणजे चारचाकी गाडी आहे का याची पडताळणी केली तरी काय हरकत नाही.
काय नाही, नाही तसं काय नाही, आहेच नाही.
नाही नाही, आमच्याकडे नाही कोणाकडे.
त्यांनी आहे चार चाकी आहे, त्यांनी भरले, त्यांनी पण फॉर्म
तपासणी करून घेतली तरी चालेल.
भरलेत.
त्यांच्या, हा त्यांनी
अच्छा, तुम्ही स्वतः अंगणवाडी सेविका आहे त्यामुळे तुम्ही फॉर्म भरून घेतलेत. अशा महिलांनी भरलेले आहेत फॉर्म, तुम्हाला माहिती आहे.
थोडेफार आहेत
काल भरले नाही भरले अहो
अच्छा, भरलेले आहेत.
भरलेले.
सगळ्यांनी भरलेले, A to Z सगळ्यांनी
हो,
बाबा, बारक्यांना मिळतं, गरीबाला मिळतं, म्हणून
भरलेले.
पण सांगताना सांगितलं की नाही आमच्याकडं, पण
श्रीमंताला काय नको मिळायला.
आता मग कसं होणार?
ऑलरेडी. हा, मग आता काय, आता बघावं लागणार, चेक करावं लागणार त्यांचं.
अच्छा, तुम्हाला घरोघरी जायला लागणार.
हो.
हा.
सगळ्यांच्या घरोघरी आता चार चाकी वाहन असतातच, मग असतात.
असतात. अच्छा, ती गरजच आहे चारचाकी वाहनाची.
हो.
मग आता
सर्वसामान्यांकडे नाहीये, सर्वसामान्यांकडे फोर व्हीलर नाहीये, कारण आता आम्ही वस्ती पातळीवर काम करतोय, तर सर्वसामान्यांकडे फोर व्हीलर नाहीच आहे. मग त्यांची तुम्ही पडताळणी केली तरी काही हरकत नाही, म्हणजे पालक सुद्धा तयार होतील, आम्हाला सुद्धा खात्री बाबा ह्या घरात नाहीये, फोर व्हीलर नाहीच आहे. जे आहे ते आपण सत्य मांडू शकतो. आणि जेव्हा आम्ही सांगितलं होतं की ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे, 2.5 लाखापेक्षा कमी होतं, जे आम्हाला माहिती आहे ना, आम्ही त्यांची कित्येक बायका आमच्या संग भांडायला आल्या होत्या की तिचा फॉर्म भरला माझा का नाही. मी म्हणलं तुमची गव्हर्नमेंट नोकरी फोर व्हीलर आहे. नाही नाही असं नाही, माझ्या मैत्रिणीने भरला, ह्यांनी भरला. म्हणलं जिथं भरला तिथं भरा, पण मी स्वतः भरणार नाही, हे मी प्रत्यक्ष ठामपणे सांगितलं होतं.
बर, पण अशा महिलांनी भरलेले आहेत,
ही योजना लाडक्या बहिणीसाठी आहे, मग सगळ्यात लाडक्या बहिणी असायला पाहिजे, श्रीमंत असो ना ते कोणी असो.
मत सगळ्यांनी दिलेलं आहे, मत सगळ्यांनी दिलेलं आहे.
दिला.